मित्रांनो नमस्कार. गुरूदत्त गोट फार्म मध्ये टॉप क्वालिटी बीटल तीन शेळ्या आहेत विक्रीसाठी. हे पहा, तीन मधली एक शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पहा मित्रांनो, कानाची लांबी, रुंदी, body structure, length, height, पण स्पेस सर्व काही टॉप मध्ये. फ्रेश आठ दात लावलेल्या आहेत शेळीने. उंची छत्तीस, कान सोळा इंच, तिसऱ्या वेताला साडेचार महिने गाभण. टॉप क्वालिटी बीटल ही एक शेळी. यानंतर ही पहा समोरची ही दुसरी शेळी, ही पण आठ दात फ्रेश, उंची छत्तीस, कान पंधरा इंच, सोबत चार दिवसाच्या दोन पाट्या आहेत त्या. पाहू शकता या शेळीची पण क्वालिटी टॉप मध्ये. उंची छत्तीस, आठ दात फ्रेश, सोबत चार दिवसाचे दोन पिल्ला पाठी. आणि यानंतर ही पहा समोरची ही तिसरी शेळी, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय टॉप मध्ये. ही पण आठ दात फ्रेश, उंची छत्तीस, कान चौदा इंच, सोबत तीन दिवसाचे दोन पिल्ला आहेत, पाठ बोकड. टॉप क्वालिटी बीटल. तिन्ही शेळ्या आठ दात फ्रेश, उंची छत्तीस, कान चौदा पंधरा सोळा इंच. गुरूदत्त गोट फार्म, गाव डांगेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव वीस बारा नव्याण्णव नव्याण्णव. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत मित्रांनो. धन्यवाद.